तर बघा, आपल्याकडे रूपम कंपनीची जी साडी आली ती सेल झालेली आहे आणि आमच्या क्लायंटला जी साडी आवडली त्यांनी दोरा अगोदरच तोडलाय, तुम्ही पण पाहिलं. ही बघा कॅटलॉग कसा होता, अगदी ब्रासोची साडी जी होती आपली तिची डिझाईन आली आहे आणि वॉशेबल साडी आहे, डेली यूज साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. याच्यातील कलर सेल झालेत, पण म्हटलं एकदा दाखवून घ्यावं, पर जर आपल्याकडे रिपीट हा अल्बम झाला तर तुमच्यासाठी खास खरेदीला छान होईल, फायदेशीर होईल. आणि या साडीचा म्हटलं तर ब्लाऊज पीस खूपच अप्रतिम आलाय आणि खूपच सुंदर पण आलेला आहे. तर बघूया आपण कसा असणार आहे ब्लाऊज पीस. आणि राणीताई खूप ओरडू ओरडू सांगत असते व्हिडिओ शेअर करा, तर शेअर करीत नाहीयेत माझ्या मैत्रिणी, आता थोडंसं रागवावं लागेल. तर बघा या साडीची लेस किती सुंदर आली आहे, साडी अगदीच अगदीच सुंदर आली आहे बघा. आणि वेअर केल्याच्या नंतर खूपच सुंदर दिसणार आहे. डेली यूजचं कापड आहे, खूप सुंदर असं रूपम कंपनीचं डिझाईन आलंय. या साडीतल्या सॉरी या कॅटलॉग मधल्या सगळ्या साड्या सेल झाल्यात, एकच साडी राहिलेली आहे सेलिंगसाठी. आणि तुम्हाला वाटेल राणीताई तुम्ही सगळ्या साड्या झाल्यावर सेल म्हणजे आम्हाला सांगताय की काय, असं काही नाही. परत हा कॅटलॉग आपला रिपीट होणार आहे, यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. हा बघा ब्लाऊज पीस किती सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय साडीचा. आणि कुठंही जायचं नाही, साडी वेअर करून दाखवली जाणार आहे साडी कशी दिसणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवत आहे ज्या साड्या आपल्या आज दिवसभराचे सेल झाल्यात आणि ज्या साड्या आपले सेल होतात तुम्हाला माहिती आहे चांगलंच, मी ठेवत असते पिको फॉलला माझ्याकडे. माझं कस्टमर जे आपलं नेहमीचं आहे आणि जास्त कनेक्टेड आहे ते कस्टमर ठेवूनच जातं, घेऊन जातच नाही साडी. तर ही बघा सुंदर अशी साडी, स्पार्कल खूप सुंदर आले. आणि या साडीची विक्री किती करावी बरं, ह्या साडीची विक्री फक्त फक्त 500 रुपये अशी केलेली आहे. आणि रूपम कंपनीचा साडीची पण आपण 750 रुपये अशी विक्री केलेली आहे. खूप सुंदर साडी आहे, सूत एकदम वॉशेबल आहे या साडीचं पण. बघा कशी दिसते साडी, एकदम सुंदर साडी आहे. तर ही पण साडी आपली सेल झालेली आहे. ज्या साड्या दिवसभरात सेल झालेल्या आहेत मी तुम्हाला त्या दाखवत आहे. अगदी एका जागा बसून मजा घ्यायची आहे, आवडली तर कमेंट करायची आहे.
ही साडी मला आवडली.
किती सुंदर साडी आहे बघा.
बघ किती छान.
आणि जे आमचं क्लायंट रात्री बघून गेलत साडी, ते परत म्हणते मी बघूनच गेलते साडी मला घ्यायची होती, आता काय करावं. कशी दिसते साडी, अगदी 500 रुपये विक्री केली बघा, अगदी 500 म्हणजे 500च. खूप सुंदर साडी आहे, तुम्हाला रूपमची वेअर करून दाखवली जाणार आहे. हा बघा, हा पण पॅटर्न आपला खोलला याचा अर्थ सेल झालाय. मी खोललेले पॅटर्न जे असतात ते सेल झालेलेच असतात. किती सुंदर साडी आहे आणि ही पण साडी आपली सेल झालेली आहे. हिची विक्री विक्री 1000 रुपये अशी केलेली आहे. कोणाला हवी असेल, कलर अवेलेबल आहेत, पटकन यायचंय खरेदीला. मॅडम, ती पण दाखव आपली जी साडी सेल झाली ती.
ठीक आहे.
ही पण होणार आहे ना?
ठीक आहे.
ठीक आहे, आमच्या कस्टमरला पण घ्यायची. हो का, ही पण साडी आमची सेल झालेली आहे.
ही नाही घ्यायची. अहो, ही घ्या.
किती सुंदर डिझाईन आहे. ज्या साड्या सेल होतात तेच खोलल्या जातात, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
तिकडं द्या.
खूप सुंदर अशी डिझाईन आणि छोट्याशा शॉपमध्ये रोजची खरेदी. आणि आमच्या कस्टमरला शॉप किती मोठं आहे किती छोटं आहे याच्याशी घेणं देणं नाहीये. अगदी सुंदर साडी आहे बघा. आणि हिची विक्री फक्त 1000 रुपयाशी केली आहे. 1000, 1000. तर हा पण पॅटर्न आपला सेल झालेला आहे. तुम्हाला वाटेल राणीताईचं काउंटर चांगलं चलत असेल. चलतं चलतं, खरंच चलतं. अहो, आपल्या बिझनेसच्या जीवावर आपण कितीही उड्या मारू शकतो. लेडीज उड्या म्हणजे तुमचा अर्थ होईल सकाळचा व्यायामच्या उड्या, तसं नाहीये. उड्या म्हणजे एक आपल्या मनाला आपण हेल्दी राहतो की आपण खूप छान काही कमाई करू शकतोय. तर ही बघा, ही पण साडी आपली सेल झालेली आहे. आमच्या क्लायंटला फार आवडली. हा हा शेवटचा पीस होता. हा माल अजून आलेला नाही आपल्याकडे, आल्याच्या नंतर सांगितलाच जाईल. खूप सुंदर साडी आहे. हिची विक्री फक्त फक्त 900 रुपयाशी केली आपण. खूप सुंदर साडी आहेत बघा. हा पण शेवटचाच पॅटर्न आहे आपला, हा पण सेल झालाय. भरपूर साड्या सेलिंग होतात आपल्या, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि आपली कस्टमरशी ओळख चांगली ठेवावी लागते. त्यांचा नंबर वगैरे असेल तर फायदेशीर असतो, कारण स्टेटस पाहिल्याच्या नंतर आमच्या बहिणी थांबत नाहीत, पटकन येतात खरेदीला. हे बघा, हा पण सुंदर पॅटर्न आहे. हा पण आपला सेल झालाय. आणि आता एक साडी वेअर करून दाखवायची तुम्हाला. वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते. अगदी वॉशेबल आहे. आपल्या मम्मीला, मावशीला आणि बहिणीला वगैरे जिला सॉफ्ट सूत आवडतं तिच्यासाठी खास करून पॅटर्न आहे. ज्यांना फॅन्सी साड्या आवडतात ना, आवडत नाही जास्त करून, किंवा पार्टीवेअर साड्या आवडत नाही, त्यांच्यासाठी खूप छान पॅटर्न आहे. बघा किती सुंदर साडी आहे आणि ब्रासोची डिझाईन आली आहे. आणि ही जी डिझाईन दिसते, पार्लरवाले आता जे दिसत आहेत आपल्याला आर्टिस्ट लोक, त्यांच्या अंगावरती अशा कलरचे टी शर्ट वगैरे भरपूर करून चाललेले दिसत आहेत आपल्याला. तर मी पण एक कलेक्शन माझ्याकडे ठेवणार आहे, ही साडी ठेवणारच आहे. आणि आपल्याकडे परत हा कॅटलॉग येणार आहे. कोणाला हव्या असतील साड्या तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा जान्हवी साडी सेंटरला. तर मॅडम घ्यायची आहे का? टाका एकदा. आमच्या मॅडमला साडी आवडली आहे. बघा किती सुंदर साडी आहे. आता माझी ब्लॅक चांगली दिसत होती का ही रूपम छान दिसते का? आता ही गणपती बघूया कशी दिसते. गणपती वाल्या विषय नाहीये.
काय तर तर तिकडे तुटली दावा. इथे फॅशन साडी, फॅशन नाव आले साडीवरती. तर बघूया हा पण पॅटर्न कसा आहे. हा आमचा सेलिंग झालाय पहिले दोन पाहिल्याच्या नंतर. अगदी सुपर पॅटर्न आहे बघा, छान दिसते साडी.
हो, मस्त.
आणि पान डिझाईन वगैरे आहे, खूपच सुंदर साडी दिसते. आणि मॅडमला मी पण ही साडी वेअर करून दाखवते, जेणेकरून त्यांचंही मनाचं समाधान होईल की माझी साडी खरंच सुंदर दिसते. अगो. तर ह्या पहिल्या दोन साड्या खोलल्याच्या नंतर आमच्या क्लायंटने डायरेक्ट निर्णयच घेऊन टाकला की मला साडी ही घ्यायचीच. रात्री बघून गेलत्या पण त्यांच्या काही मनात बसली नाही. तर ही बघा साडी वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते. छान दिसते का?
छान.
आवडली ना आता?
हो.
नाराज नाही येत ना?
नाही.
एकदम सुंदर साडी आणि फक्त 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 एकच नट, ग्रे कलरची, 500 रुपये हो. पटकन खरेदी करायची. आता मला वाटतं दोन कलरच अवेलेबल आहेत आपल्याकडे याच्यात. हे दोन कलर अवेलेबल आहेत बघा, दाखवते पण. अशी दोन कलर अवेलेबल आहे. डेली यूज साडी, खूप सुंदर साडी आणि ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट मस्त आलाय बघा. चला बाय.